आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते निगडे गावातील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप. 15 ऑगस्टचं औचित्य साधत केलं गावातील विद्यार्थी वर्गाला शालेय वस्तूंचं वाटप. उद्योगपती गोपाल मोरे यांचा आमदार गोगावले यांच्या हस्ते सत्कार. उद्योगपती गोपाल मोरे यांच्यासह गावातील अनेक समाजसेवकांनी केलं वस्तू वाटप. देशाच्या स्वातंत्र्याच्या दिवसाचं औचित्य साधत महाड तालुक्यातील निगडे गावातील ग्रामपंचायत निगडेतर्फे गावातील विद्यार्थी वर्गाचा गुणगौरव सोहळा महाड पोलादपूर माणगावचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देत गौरवण्यात आलं. गावातील विद्यार्थी वर्गाला शालेय वस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं. यामध्ये उद्योगपती गोपाल शेठ मोरे व सरपंच सौ नूतन मोरे यांनी निगडे गावातील रायगड जिल्हा परिषद शाळा आणि न्यू इंग्लिश स्कूल शाळेला वह्या आणि कंपास पेटीचं वाटप आणि गतवर्षी दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि बक्षीस स्वरूपी रक्कम देण्यात आली. तर इयत्ता दहावीची 2008ची बॅच यांच्यामार्फत न्यू इंग्लिश स्कूलला साऊंड सिस्टम देण्यात आले. तर 2004 ते 5 या बॅचमार्फत 13 विद्यार्थ्यांना गणवेश देण्यात आले. तर गावच्या प्रथम नागरिक सरपंचा सौ नूतन गोपाल मोरे यांच्या वतीनं निगडे प्राथमिक शाळेला पिण्याच्या पाण्याचं टँकर पुरवले जातात. यावेळी लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले, निगडे गावच्या सरपंच नूतन मोरे, उद्योजक गोपाल मोरे, अध्यक्ष दिनकर गुरुजी, उपसरपंच शंकर फणसे, सरपंच कृष्णा खोत, अनंत सावंत, अभय सुंबे, संतोष चंद्रकांत मोरे, प्रशांत मोरे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ सुदाम मोरे, सुरेश मोरे, युवा मंडळ अध्यक्ष महेश गायकवाड, सर्व युवा मंडळ सदस्य, महिला वर्ग, प्राथमिक व माध्यमिक शाळांचे शिक्षक वृंद, गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते केदारनाथ येथे अडकलेल्या आपल्या सहकाऱ्यांची, त्याचप्रमाणे भाविकांची आपल्या जीवाची बाजी लावत सुखरूप सुटका केली म्हणून उद्योगपती गोपाल मोरे आणि सुदाम मोरे यांचा शाल श्रीफळ देत सत्कार केला. तर आपल्या छोटेखानी भाषणात निगडे गावाला भरभरून दिलं असून ग्रामस्थांची असलेली धरणाची मागणी देखील पूर्ण केली जाईल असं आश्वासन दिलंय. तर निगडे गावच्या सरपंच सौ नूतन मोरे यांनी आमदार गोगावले यांचं भरभरून कौतुक करत आमचं गाव येणाऱ्या निवडणुकीत आमदार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील असं आश्वासन दिलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्येही त्यांची ओळख आहे, असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार साहेब, आज त्यांनी जो काय हा अनमोल वेळ दिलाय, प्रथमतः मी त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांच्या ह्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला थोडका का वेळ दिला. मी जास्त काही बोलणार नाही, कारण का मुलं मगापासून दम थकल्याच्या अवस्थेत दिसत आहे. प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. आज मी या निमित्ताने एवढेच सांगेल की जी ही आज ही संघटना आहे आपल्या तरुण पिढीची, युवा मंडळाची, ही संघटना अशीच चालू राहावी आणि मोलाचं सहकार्य करावं. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना एक सूचित करते की जसे या वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांचे क्रमांक आलेले 4, त्याचप्रमाणे याही वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमासाठी अभ्यासासाठी शुभेच्छा देते. माझाच खूप आता गोंधळ झाला आमदार.
विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते आणि आमदार साहेबांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर शब्द कमी पडणार आहेत. अशी कुठली वाडी नाही, वस्ती नाही जिथे आमदार साहेब पोचले त्यांनी विकास कामं केली नाहीयेत. आज तुम्ही बोलले नाही तर 15 ऑगस्ट यांनी विकास कामांचा सुरुवात केली. ते व्यक्तिमत्वच असं आहे की त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर शब्दच खूप अपुरे पडणार आहेत. त्यांचं सहकार्य असंच आम्हाला लाभो आणि त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या डोक्यावरती आहे. त्याचप्रमाणे मगाशी जसं सत्कार केला की केदारनाथमध्ये 3 दिवस ज्यांच्यामुळे संपर्क झाला नाही, मी अक्षरशः त्यांना 2 दिवस झोपूनच दिले नाही फोन करून, कारण का मला माहिती होते की आपल्याला जे मदत करणारी व्यक्ती आहे ती एकच व्यक्ती आहे. आणि त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि त्यांनी कॉन्टॅक्ट करून दिला. आणि आमदार साहेबांनी मी एवढं बोलते की आज संख्या खूप मागासपासून होती, आपल्याला जागा खूप अपुरी पडते. त्या सभामंडपचं जे काम आहे ते तुम्ही जरा आता बघताय आणि शाळेला तर मदत असतेच. म्हणजे हायस्कूलच्या आपल्या ज्या विद्यार्थ्यांना जी येण्या जाण्याची किंवा शाळेची विद्यार्थी पटसंख्या जर बघितली तर ह्या विभागामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कुठेच नाही शाळेमध्ये. आपल्याच्या विद्यार्थ्यांची तुम्ही आता बघता ही संख्या. आता इंग्लिश मीडियम आल्यामुळे मराठी मीडियममध्ये मुलांना कमी संख्येमध्ये पालक पाठवतात. ते असं शाळा आहे आणि इथे शिक्षक वृंद सुद्धा खूप छान आहे. तर आमदार साहेबांना मी सांगायची काही गरज नाही, ते आता सांगतीलच. जी ह्या आपल्या सभामंडळाचं दुरुस्तीकरण आहे ते त्यांनी जरा लक्ष द्यावं. आणि
आजच्या या गोड अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले आदरणीय ज्येष्ठ कीर्तनकार पंचगुरुजी, त्याचप्रमाणे माजी सरपंच कृष्णा खोत, आताच्या सरपंच आमचे नूतन शाखा प्रमुख आमचा शंकर, त्याचप्रमाणे आमचे भाऊ गोपाळराव सुदाम आणि बसलेले मिलिटरी रिटायर्ड आमचे उतेकर दादा, त्याचप्रमाणे आमचा आनंद, त्याचप्रमाणे आमचे मोरे आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व शिक्षक वर्ग, गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, छोटे मोठे सर्व बालमित्र आणि दहावीमध्ये 1, 2, 3 क्रमांक पटकवलेले आपली या गावातल्या मुली, मुलगा, तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि फणसे भावकीची आणि आहे का फणसे कंपनी म्हणजे चांगली बाब आहे. आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक अग्रेसर असतो. पण मला वाटतं गोपालच्या श्रेयाचा वाटा आहे.
कारण उद्योगपती आहे तो आणि बायको सरपंच आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी भक्कम आहे. म्हणजे असो, मी पहिलं चारो धामच्या जे काही देवदेवता आहेत त्यांना वंदन करतोय की आमच्या कार्यकर्त्यांना दोन, सुदाम आणि गोपाल, आणि त्याच्याबरोबर असलेले बाकी 5 किती जण होते, 5 जण, 10 जण, त्यांना सुखरूप आमच्या इथे नाही तर आजचा 15 ऑगस्टचा कार्यक्रम आम्ही काही करू शकलो नसतो या धूमधडाक्यात. परंतु नाही तो करता करविता तिथं बसलेला केदारनाथ आणि बद्रीनाथ. मंडळी, आपल्याला सगळ्यांना कल्पना कोणाला असेल नसेल, जे जे गेले असतील चारोधामला तिथली वस्तुस्थिती आणि परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. मी जवळजवळ 3 वेळेला जाऊन आलो, म्हणून आज तुमच्या समोर ताट मानेने आमदार म्हणून उभा आहे. म्हणजे हे संत मंडळी बोलतात जन्माला येऊन एकदा तरी आळंदी आणि पंढरपूर करावी. आम्ही तर सांगतो जन्माला येऊन एकदा तरी चारोधाम पाहावं, तरच खरं तीर्थयात्रेचं तुम्हाला दर्शन होईल. कारण देव पण आपली परीक्षा पाहत आहे की माझा भक्त माझ्यापर्यंत पोहोचू शकतो का. 15 किलोमीटरचं अंतर गौरीपूर पासून केदारनाथला, बद्रीनाथला समजा जवळ गाडी जाते तिथं, परंतु यमुनोत्रीला त्याचप्रमाणे जवळजवळ 8 किलोमीटरचं अंतर आहे. परंतु आपला हा समोरचा गड आहे, डोंगर आहे, तसा उभा चढ आहे तिथं. आणि गंगोत्रीला गाडी पायथ्याजवळ जाते. तर म्हणजे असो, तुमच्या लोकांचं भाग्य होतं आणि तुमच्या आमच्या गोरगरिबांचा त्याला आशीर्वाद होता. कारण पुढ्यातून लोक वाहून जात आहेत आणि हे दोघं त्यावेळेला तिथे सुखरूप राहत आहेत. म्हणजे किती लोक गेले असतील ते त्या लोकांना माहिती, परंतु यांना जेवढं जे काही शक्य झालं, आम्हाला पण थोडासा शॉक बसलाच. कारण ज्या वेळेला भूसंकलन होतं, दरड कोसळते, त्यावेळेला एवढा प्रचंड पाऊस असतो की त्या पावसाबरोबर रस्ता तर कोण बोलू शकत नाही, इथं पहिला रस्ता होता का. अशा प्रकारे तिथली वस्तुस्थिती असताना सुखरूप आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणजे आज जे आपलं सभागृह अपुरं पडतंय, करूया, सभागृह पण पूर्ण करून देऊ. सगळेच कामं जवळजवळ आपण पूर्ण करत आणलेले आहेत. म्हणजे दुःख पण होतं या गोष्टीचं, ज्यांनी 50 वर्षात काहीच केलं नाही. सत्ता तर सगळ्यांकडेच होती, परंतु आम्हाला पलीकडे जायचं झालं तर मधनं चालत जायचं पाय वाटेने, गाडी घेऊन जायची झालं तर ढालघाटी मार्गे, तिकडून भोराव मार्गे, मग वरती धारवली काळवलीला तिथे या लागायचं. 8 कोटी रुपये टाकले तुमच्या रस्त्याला आणि तो रस्ता भोराव पासून आंग्रेकोंड पासून तो फणसेकोंड उतेकरवाडीपासून फणसेकोंडला झाला. उद्या मोटरसायकल 5 मिनिटात तुम्ही पलीकडं धारवलीला काळवलीला पोहोचू शकता. त्याच्याही पुढं अजून हावऱ्यापासून दिवील ते त्या लोहाऱ्याच्या पुलापर्यंत तो आता आपण जवळजवळ 4.5 कोटी रुपये टाकले. तो रस्ता तुम्हाला तिथनं पूर्ण करून देतोय. म्हणजे तुम्हाला जर तिकडं दिवीला जायचं झालं तर इथून खाली उतरला, हावऱ्यातून तिथून लगेच गाडी घेऊन दिवीला जा, मुरब्याला जा, कुठेही जा. मग म्हणजे आम्हाला काय पाहिजे? तुमच्या भागाचा विकास करतोय आम्ही, गावाचा विकास करतोय, तुमच्या पाण्याच्या योजना परिपूर्ण करतोय. पाणी नव्हतं तर त्या गोपाल्याने पाण्याचं पुण्य तुला उभं राहिलं, लक्षात ठेव, पैसे मंजूर काम केलं. म्हणजे या वर्षात त्यांनी स्वतःचा टँकर फ्री ऑफ चार्ज मध्ये तुम्हाला पाणी सगळ्यांना दिलं, लक्षात ठेवा. मग मला सांगा, अशा माणसाच्याच पाठीमागं पुण्य उभं राहतं. पाणी एवढं मोठं पुण्य कुठलं असू शकत नाही. एक वेळ जेवायला तर रस्ता तरी चालू शकतो, पण पाणी नसेल तर माणसाला अडचण. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण पाण्याच्या समस्या आम्ही सोडवतो, तुमचे रस्ते सगळे सोडवतोय, तुम्ही जे जे सांगताय ती कामं आम्ही परिपूर्ण करतोय. आता परत पैसे टाकलेत ढालघाटीपासून निगड्यापर्यंत जवळजवळ 4 कोटी रुपये आता गुरुजी मंजूर करून दिले तुम्हाला, तर तो पूर्ण रस्ता आम्ही करू. मग नंतर काय पाहिजे? विकास कामं झाली. आता आम्ही लाभाच्या योजना दिल्या. महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट आहे ना, अर्ध तिकीट कुठेही जा महाराष्ट्रामध्ये अर्ध तिकीट, 75 वर्षावरती फुकट तिकीट, लेक लाडली 1,01,000 रुपये ज्याच्या मुलगी घरात जन्माला गाव नाही, अशी वाडी नाही की त्या गावात त्या वाडीवरती भरतशेठचं काम नाही. इथे पण म्हणजे माझी एकच विनंती आता, मागच्या वेळेला आम्ही रस्ता इथून घेतला होता, घाटातनं खाली इकडे उतरायचं, काही लोकांनी अडचण केली आणि त्याच्यामुळे आम्हाला रस्ता तिकडे फिरवायला लागला. आता बोलतायत नाही आमच्याकडे इकडं आला, आता जरा थांबा, सगळं ठेसा खा, मग बघू आपण काय करायचं ते. म्हणजे जोपर्यंत आपले मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत काळजी करायचं कारण नाही. म्हणजे जवळजवळ 1000 कोटीचा निधी आतापर्यंत आपण आणलेला आहे. आता एकच काम.